Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. सोलापूरमहाराष्ट्र नवनिर्माण सेना चे कामगार अध्यक्ष नितीन भाऊ पंजाबी यांची सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख यांनी घेतलेली मुलाखत.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपले सोबत आहेत सोलापूर कामगार सेना अध्यक्ष नितीन भाऊ पंजाबी.
जय महाराष्ट्र साहेब. मी मनसे कामगार सेना शहर अध्यक्ष. सर्वप्रथम तुम्ही प्रश्न विचारायच्या आधी एक माझा एक सगळ्यांना प्रश्न आहे की आपल्या सोलापूरची जी कामगारांची अवस्था जी सुरू आहे सध्याला, की काम इथं काम भेटत नाही, ते मुंबई, पुणे, हैदराबाद हे तिकडं इकडं तिकडं जातात. तर माझी तुम्हाला सगळ्यात एक पहिला प्रथम तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जे सत्ताधारी बसलेत का सध्याला, ज्यांच्या खुर्च्या नाही आहेत, त्यांना तुम्ही एकदा प्रभागात जाऊन त्यांच्या विचारा, तुम्ही इतकी वर्ष काय केलं आहे.
महानगरपालिका निवडणूक जवळ येत आहे, तरी मनसेची काय तयारी राहील?
100%. आता साहेबांचा जो आदेश आहे, माझ्या मते साहेबांनी आदेश दिलेलाच आहे. त्याच्यात सर्वप्रथम परवा दिवशी गजानन काळेसाहेब येऊन गेले आमचे मनसेचे गटनेते विद्यार्थी सेनेचे, त्यावेळी चर्चा झाली आणि माझ्या मते जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या तयारी सुरूच आहे आणि त्याच्यानंतर वरून जो जो आदेश येईल तो तो मी पाहणार तर आहेच.
महानगरपालिकाच्या किती जागेवर मनसे समाधान राहील?
मनसे आता हो का, आशेचा अंत नसतो अशी आपल्या मराठीत म्हण आहे. तर जेवढं ज्याला जास्त दिलं, आता लोकांनासुद्धा समजलं आहे की अडचण असली कृष्णकुंज, अडचण असली शिवतीर्थ, कुठं अडचण असली चला मनसेच्या एका कार्यकर्त्याकडं. तो मनसेचा कार्यकर्ता जनतेसाठी सर्वप्रथम तर केसेस अंगावर करून घेतो. आम्हाला केसेसचं दुःख नसते, आम्हाला किती अंगावर केसेस झाले ना तरी आम्हाला गम नसते. आम्ही लोकांच्या हितासाठी स्वतःवर केसेस करून घेतलेले आहेत. आणि आता ही लोकं, ही जनता जी आहे ही शहाणी झाली आहे. ह्यांनी निश्चय केलाच आहे. आमचं तर सोडा, आम्ही आमचा मोठेपणा म्हणत नाही, ह्यांनी निश्चय केला आहे आता लोकांनी की आता राज्यात काहीतरी बदल पाहिजे, महापालिकेत बदल पाहिजे आणि तो 100% तुम्हाला येत्या निवडणुकीत दिसून येणार मनसेच्या माध्यमातून.
काय आपण महानगरपालिका नगरसेवक जागेसाठी निवडणूक लढण्याचे आहेत?
हो, 100%. प्रभाग क्रमांक 33मध्ये मी इच्छुक आहे लढण्याचा. प्रभाग क्रमांक 33मध्ये एका मुलाला एक आणि दुसऱ्या मुलाला एक झालेली अवस्था आहे. एका बोळात रस्ता आहे तर दुसऱ्या बोळात रस्ता नाही.
एका नगरसेवकाकडे जर गेली कुठल्या व्यक्ती, अरे माझ्याकडे नाही आहे ते, ते तुमच्याकडे. अरे आम्ही देताना तुम्हाला दिलेलं आहे ना. या जनतेनं तुम्हाला सर्वांना, तुम्हाला पॅनल असू किंवा तुमचा पक्ष असू, थोडं तरी विचार करा. अहो तुम्ही सावकार आहो, मोठ्या मोठ्या घरचे आहो, तुम्ही कुठेही जाताल हो, पण सामान्य, अहो मला सांगा, आज अवैधरित्या सोडा पाणी पाऊच गलाचे धंदे चालू आहेत आणि तुम्ही कारवाई कोणावर करता? त्या गरिबांवरती. कुठल्या गरिबावर करता? ते भाजी विकणाऱ्यावर. तुम्ही अतिक्रमण करा ना, पण त्याच्या आधी तुम्ही कोणाला मारा जे अवैधरित्या सोडा पाणी पाऊच गलाचा धंदा लावून बसलेत. आज मला सांगा, अशी अवस्था आहे काही ठिकाणी, मी नाव घेऊ नये, संध्याकाळच्याला रस्त्यावरून चालणं लेडीला अवघड झाले महिलांना. कुठली पण मुलगी, कुठली पण स्त्री, ती माझ्या आई आणि माझ्या मातेसमान आहे. मी परवा दिवशी असं जर मारलो म्हणतो दोन पोरांना, आता या भाषेवरती कोण काय तर बोलेल माझ्याबद्दल, ते बोलणार आहेतच. अहो उद्या तुमची आई बहीण जरी रस्त्यावरून चालली ना, ती पण माझी आई बहीणच आहे. त्या दिवशी अक्षरशः मी सांगतो, अशोक चौकात एका ठिकाणी दारू पिऊन दोन पोरं एका पोरीच्या बॅगला ओढत होते. तिथंच बाजूला शौचालय, मी तिकडून फ्रेश होऊन तिकडून बाहेर आलो, ते बघून त्याच्या कानपडात मारली, साले पळून गेले. मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई करत नाही का? कारवाई कोणावर करायची आपल्याला? सफरचंदवाला, केळीवाला, कोथिंबीरवाला, कारवाई करा ना. अवैधरित्या धंदे बंद करा तुम्ही सगळे. तुम्ही 2 नंबरचे, जिथं पाणी पाऊच गलास काय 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 भेटतं ते सगळं बंद करा ना. अहो एक संतापलेला सोलापूरचा चिडलेला व्यक्ती बोलतोय, तुम्ही मला माझा पक्ष सोडून तुम्ही बाजूला बोला, त्याचंही उत्तर आहे माझ्याकडं की तुम्ही एवढ्या वर्षात केलं काय, नोकऱ्या गेल्या कुठं सोलापूरच्या? आज तुम्ही जावा MIDC इकडं तिकडं, सगळे बाहेरचे लोक येऊन काम करतात. आपल्या लोकांना तिथं पोरांना नोकऱ्या नाही आहेत. आपली पोरं कुठं चालली आहेत? बाहेर चालली आहेत, पुण्या मुंबईला.
तुमच्या राजकारणापेक्षा समाजकार्य जास्त आहे का?
नाही, 100%. आता अहो मला कधी कधी ना एक अभिमान वाटतो की मी बाबा मिस्त्रींना ज्यावेळेस रुग्णसेवा करताना बघतो ना सिव्हिलला, अभिमान वाटतो या गोष्टीचा. तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पातीचा आहे, माझं लेणं देणं नाही आहे, पण एक अभिमान वाटतो की आपण सुद्धा त्या व्यक्तीकडून ती गोष्ट चांगली शिकली पाहिजे. अहो बाबा मिस्त्री स्वतः ती सलाईनची बाटली घेऊन त्या काय असते ते रुग्णाच्या मागं पळतात. मग बाकीचे नगरसेवक काय करतात? एक लहानसा प्रश्न आहे. तुम्हाला नगरसेवक पद एवढ्यासाठीच दिलं का? फोर व्हीलरमध्ये फिरायचं, AC लावायचं, कुठं तर काय तर केलं, ए सोड माझा माणूस आहे, ह्याच्यासाठी तुम्हाला जनतेनं निवडून दिलं. जनतेची तर कामं तुम्ही कधीच केलेली नाहीत.
तुम्हाला पॅनल असू किंवा तुमचा पक्ष असू, हे जनतेनं तुम्हाला सगळ्यांना बघून दिलेलं आहे. हे माझ्याकडं नाही, ते तुझ्याकडं नाही, ते ह्याच्याकडे आहे, मग जायचं कोणाकडं? आता ह्या माध्यमातून लोक आमच्याकडं पण येतात. आता माझ्या मते त्या दिवशी एकाचं हे प्रकरण होतं, कशाचं ते मॅरेज सर्टिफिकेटचं, तर त्याला टाळाटाळ डिसेंबरमध्ये दिलेलं हो. जाऊन बसलो साहेबाच्या ऑफिसला झोनला, साहेब डिसेंबरमध्ये दिलेलं काम आहे, तुम्ही काम का करू शकत नाही? तर साहेब असं म्हणतात की काय तर कागदं कमी आहेत. म्हणलं साहेब डिसेंबरला दिलेलं आहे, तुम्ही त्या व्यक्तीला भेटत नाही. तुम्ही एकदा माझी सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की साहेब झोन असू महापालिका असू, कोण किती तास ड्युटी करते ना ते आधी सर्वात पहिलंच बघा. मी मध्ये मोठं आंदोलन केलेलं आहे MSEBच्या ऑफिसवर की लोक हजेरी मांडतात आणि कुठं जातात कोणाच्या बाला पत्ता नसते. पगारी चालू आहेत ना, प्रामाणिकपणे नोकऱ्या करा, नाही तर त्यांच्या खुर्च्या खाली करा. खूप आपल्याकडे बेरोजगार लोक बसले आहेत. तुम्हाला जर जमत नसेल तर आमच्यात धमाका आम्ही तुम्हाला करून दाखवतो. याबद्दल आमच्यावर ते शासकीय कामात अडथळा किंवा काय कोणाला दम देणं, ते काय खटले करायचे करा ना. आपण प्रामाणिकपणे काम करा. तुम्ही 200 रुपयासाठी लोकांची लाईटी कट करता. लाईट 2000 रुपये भरल्यानंतर तुम्ही 15 मिनिटात त्याचं वीज जोडून देता का? 250 रुपये तुम्ही दंड भरता, 500 रुपये 200 रुपये तुम्हीसाठी चिरीमिरीसाठी. लोकांची अवस्था अशी आहे, कोरोनामधून आज लोक बाहेर निघालेली आहेत. आता मी परवा एका MSEBच्या ऑफिसमध्ये होतो, मी म्हटलं साहेब मी महिना झाला फिरायला लागलोय मी स्वतः, मला किंमत नव्हती. ज्या वेळेस मी म्हटलं मी एक मनसे शहर अध्यक्ष आहे म्हटल्यानंतर त्यांची टरकन फाटली. मला म्हटले चला साहेब तुमचं काम करतो. म्हटलं का सामान्य नागरिकाला इथं कोलायची भाषा आहे का? म्हटलं हां, तुम्ही सामान्य नागरिकाला अजिबात शासकीय कार्यालयात कुठं किंमत नाही राहिलेली. तो माणूस येड्यासारखं जातो फिरतो परत येतो, इथंच आहे. तुम्ही जावा आम्ही आलो, तुम्ही जावा आम्ही आलो. का शासनाकडे पैसा नाही, टायमावर वीज बिल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तुमच्या पगारी टायमावर आहेत. मीटर अवेलेबल नाही म्हणतात, का मीटर अवेलेबल नाहीत? शासनाला तर सगळा पैसा टायमावर आहे, टॅक्स महत्त्वाची आहे, GST चाललंय, मग पैसा चाललाय कुठं ह्याचं तरी उत्तर भेटायला पाहिजे ना.
काय वाटतं नितीन भाऊ तुम्हाला, मनसे आणि शिवसेना एकत्र येतील का?
<laughs> ह्यावर भाष्य करणं आता सध्याला राजकीय वातावरण बघून आणि माझ्या मते आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं साहेबांची शस्त्रक्रिया खूप चांगली पार पडलेली आहे. मी इतका पण मोठा प्रवक्ता म्हणा किंवा इतक्या मोठ्या पदावर नाही की मी या गोष्टीबद्दल बोलावं. जसं आम्हाला आमच्या विठ्ठलाचा जो आदेश येईल, माझा विठ्ठल म्हणजे एकच, तो राजसाहेब ठाकरे.
माझ्या विठ्ठलाचा तुम्ही सामान्य नागरिकाला अजिबात शासकीय कार्यालयात कुठं किंमत नाही राहिलेली. तो माणूस येड्यासारखं जातो, फिरतो, परत येतो, हितच आहे. तुम्ही जावा आम्ही आलो, तुम्ही जावा आम्ही आलो. का शासनाकडे पैसा नाही, टायमावर वीज बिल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तुमच्या पगारी टायमावर आहेत. मीटर अवेलेबल नाही म्हणतात, का मीटर अवेलेबल नाहीत? शासनाला तर सगळा पैसा टायमावर आहे, टॅक्स महत्त्वाची आहे, GST चाललंय, मग पैसा चाललाय कुठं ह्याचं तरी उत्तर भेटायला पाहिजे ना.
काय वाटतं नितीन भाऊ तुम्हाला, मनसे आणि शिवसेना एकत्र येतील का?
<laughs> ह्यावर भाष्य करणं आता सध्याला राजकीय वातावरण बघून आणि माझ्या मते आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं साहेबांची शस्त्रक्रिया खूप चांगली पार पडलेली आहे. मी इतका पण मोठा प्रवक्ता म्हणा किंवा इतक्या मोठ्या पदावर नाही की मी या गोष्टीबद्दल बोलावं. जसं आम्हाला आमच्या विठ्ठलाचा जो आदेश येईल, माझा विठ्ठल, माझा विठ्ठल म्हणजे एकच तो राजसाहेब ठाकरे. माझ्या विठ्ठलाचा जोही आदेश असेल की एकला चलो रे, एकला चलो रेचीच आजपर्यंतची मनसेची आहे. 16 वर्ष, 16-17 वर्ष झाली आमची कोणासोबत युती नाही. आम्ही सत्तेसाठी कोणासमोर लाचार झालेले व्यक्ती नाही. आज तुम्ही सोलापुरात कुठेही विचारा, कोणाचंही काम असेल, मनसेच्या कार्यकर्त्याकडून जर काम झालं नाही, कुठलाही एक व्यक्ती म्हणू द्या मी याच्याकडे काम नेलं, काम झालं नाही, 100% काम मी रिस्पॉन्स देऊन काम करतो. कुठलाही झोन असो, कुठलाही अधिकारी असो. आता आमच्या इकडे शिवानंद पाटील आहेत, ते पक्षाने जरी भाजपचे असले, खूप चांगलं काम आहे त्यांचं, खूप चांगलं काम आहे. मी कुठलंही काम जर घेऊन गेलो, अण्णा असं असं काम आहे, सकाळच्याला काम झालेलं असतं. ते म्हण आहे, चांगल्याचं वाईट सांगू नये आणि वाईटचं चांगलं सांगू नये, हे आम्हाला साहेबांची शिकवण आहे मुंबईतून. जो आमच्यासाठी आज शिवतीर्थ आहे, शिवतीर्थ म्हणजे शिवाजी महाराजांच्या पायातून जे पाणी वाहतं निघतं त्याला आम्ही शिवतीर्थ म्हणतो. आमच्यासाठी शिवतीर्थ म्हणजे ते देऊळच आहे, तिथं आमचा विठ्ठल बसला आहे.
आता सध्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जे खेळ खंडोबा वातावरण चाललेलं आहे, काय सांगताल?
कोण काही बोलतंय, त्यांना त्याला बोलते, त्यांना त्याला बोलतेत. अहो महाराष्ट्रात चाललंय काय तीच समजेना. सकाळी उठलं ना पोरगं स्वतःच्या ॲडमिशनचं बघिना झालंय. आधी लहान लेकरं, मी लहानपणी असताना टॉम अँड जेरी बघत होतो. आताची लेकरं यूट्यूबवरती ते भांडणं बघायला लागलेत, ते समजेना झाले चाललंय काय. लहान लहान लेकरांना विचारा, त्याला पण राजकारणातलं कळायला लागलंय. आज माझ्या मते माझा भाचा 10-11 वर्षाचा नाही, मामा मुख्यमंत्री कोण होणार? आता राजकारणातला घराण्यातला विचारणार तो, मामा मुख्यमंत्री कोण होणार? रस्त्याचं काम विचारायला गेलं, माझ्याकडे नाही आहे.
ते त्यांच्याकडे. मग त्यांच्याकडे गेलं त्यांनी हे कसं झाले, चार दिशा चार नगरसेवक, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. पूर्वेत गेलं ना सूर्य कुठे आहे, अरे संध्याकाळ झाली पश्चिमेला गेले. पश्चिमेत म्हणलं सूर्य कुठे आहे, आता सूर्य मावळला आहे, उद्या सकाळी परत पूर्वेला उगवेल. दक्षिण उत्तरचं तर कामच नाही. अशी अवस्था तुम्ही घाणेरडी करून ठेवली आहे राजकारणाची. आज लहान लेकरा जर राजकारण म्हणलं का इतकं घाणेरडं वाटतंय. Politics, what is the politics? Politics is India's power. भारतातलं राजकारण म्हणजे अख्ख्या जगाला हेवा वाटणारा पाहिजे. त्यांना त्याच्या मागं हे लावतंय, त्यांना त्याच्या मागं ती लावते. अरे सोडून द्या, लोकांची कामं करा. 100% तुम्ही निवडून येताल, तुम्हाला प्रचाराची सुद्धा गरज नाही. काम असं करा ना की लोक, तुम्ही प्रचार जरी नाही केला, लोकांना फक्त जर माहीत पडलं की हा नितीन पंजाबी जर उभा आहे तर त्याला आपोआप मतदान देतील. त्याच्या प्रचाराला बघून नाही, त्याच्या ढोलीबाजाला बघून नाही. त्याच्या ढोलीबाजाला किंमत नसती साहेब. तुम्ही अर्ध्या रात्री कोणाच्या मदतीला जाता, कोणाचं काम करता, कोणाचं खाता, किती तुम्ही या गोष्टींचा विचार केला पाहिजे. की आज मुली रस्त्यावरून चालतात, संध्याकाळच्याला दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात मैदानात ना मैदानात, तिथून बाईला येणं जाणं अवघड असतंय. ती बाई नाही, ती माझी आई आहे. कुठली का असू, परस्त्री माते समानचा शब्द आहे माझा. कुठली का स्त्री असू, ती चालताना अक्षरशः असं सिगरेट घेतात आणि त्या बाईच्या समोरून टाकतात. अरे कसला मिजाज तुमचा. माझी CP साहेबांना आता मी माझ्या मते 1-2 दिवसात भेटणारच आहे या गोष्टीबद्दल की साहेब कारवाई करा. पहिला जिथं अवैध धंदे चालू आहेत, हातभट्ट्या महत्त्वाचा मुद्दाच राहिला सोलापूरच्या हातभट्ट्या. ताडी बंद झाली ती सुरू झाली बहुतेक. चालू झाली का? चालू झालेली आहे बहुतेक. मी परवा माझ्या मते बोर्ड बघितला कुठं तर, शासन मान्य ताडी सेंटर. लोकांचा जीव धोक्यात घालताय. तुम्हाला पहिला ते पैसा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर काय बोलायचं. अक्षरशः बोललं तर डोळ्यात पाणी आणि बोललं तर तुम्हाला राग आहे, दुसरं तिसरं काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नितीन पंजाबी सर, विश्व 24ला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
आता राजकारणातला घराण्यातला विचारणार तो, मामा मुख्यमंत्री कोण होणार, त्याला बोलता सुद्धा येत नाही. तू तोतरा आहे आणखीन तर माझा भाचा. अरे म्हटलं तुला काय करायचं, तू अभ्यासाकडे लक्ष दे. नाही, मी सकाळी उठलो ना माझ्या यूट्यूबला, आधी तो यूट्यूबवरती कार्टून बघत होता एक वर्ष आधी. आता एक वर्षानंतर इतकं घाणेरडं झालेलं आहे ना सगळं. माझा भाचा उठला सकाळी बघितला, त्यानं त्याला शिवी दिली, त्यानं त्याला शिवी दिली. ते शिवी आता लेकरं शिकायला लागले. तो कोण कोणाला काही बोलतंय, लोकांच्या गरजा कोणाला काय ते माहीतच नाहीत. आता सगळ्यात पहिला मला सांगा, सोलापुरात लेडीज टॉयलेट किती आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लेडीज बाथरूम किती आहेत? आज मला सांगा, कुठलीही लेडीज असो, परस्त्री माते समाने मला शिवरायांची शिकवण आहे. कुठेही जायचं म्हणलं ना, अहो जेंट्स आहे, पुरुष आहे, कुठेही करू शकतो. लेडीजसाठी महत्त्वाचं आहे. मी माझी महापालिकेच्या झोन अधिकाऱ्यांना एक विनंती आहे जी, अहो इतकं घाणीचं साम्राज्य आहे, तुम्ही बघू शकता.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.